maharashtra कामगार विकास संघटनेचे आज मत अध्यक्ष मध्य मतदारसंघाचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांना जाहीर पाठिंबा दिला. या निर्णयामुळे आगामी निवडणुकीत जैस्वाल यांच्या प्रचाराला एक नवं बळ मिळालं आहे. संघटनेच्या कार्यकर्ता आणि कामगारांमध्ये या पाठिंब्यामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या बैठकीसाठी शेकडो कामगार उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष रामकिशन शेळके यांनी या प्रसंगी आपल्या भाषणात प्रदीप जैस्वाल यांच्या कामगारांसाठी केलेल्या समर्पित कार्याची प्रशंसा केली. त्यांनी सांगितले, प्रदीप जैस्वाल हे केवळ एक उमेदवार नाही, तर ते एक नेते आहेत, जे आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षणात कामगार, कष्टकरी आणि सामान्य माणसांच्या हक्कासाठी लढत आहेत. यामुळेच आज या संघटनेने प्रदीप जैस्वाल यांना आपला पूर्ण पाठिंबा जाहीर केला. बैठकीदरम्यान प्रदीप जैस्वाल यांनी कामगारांशी संवाद साधताना त्यांना विश्वास दिला की माझ्या प्रचाराचा मुख्य उद्देश तुमच्या हक्कासाठी लढणे आहे. तसेच संघटनेने दिलेल्या पाठिंब्याबद्दल प्रदीप जैस्वाल यांनी संघटनेचे आभार मानले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष रामकिशन शेळके, दीपक वाणी, शुभम गोरडे, अभिजित देशपांडे, आशिष धुमाळ, सतीश पाटील, भरत नाईकवडे, एकनाथ ढाकणे, रवींद्र लहुगळे यांच्यासह संघटनेचे शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामगार उपस्थित होते.